श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 69वा. चैतन्य व शरीर एकमेकांच्या सोबती. श्रींनी निर्माण केलेल्या स्थूल रूपाला सूक्ष्म रूपाची गरज असते व सूक्ष्म रूपाला स्थूल रूपाची गरज असते. दोघांनाही एकामेकांची गरज असते. स्थूल रूपात जर चैतन्य नसेल तर ते काम करू शकत नाही व चैतन्याला सुद्धा भौतिक जगात कार्य करावायचे म्हणजे स्थूल रूपाची गरज आहे. दोघांनाही एकामेकांची आवश्यकता आहे. त्यामुळे दोघांचेही महत्त्व कमी नाही. एक श्रेष्ठ व दुसरा कनिष्ठ असे आपण म्हणू शकत नाही, परंतु दोघांनाही एकामेकांचे महत्त्व समजून घेऊन कार्य केल्यास श्रींचे कार्य चांगले होईल, सफल होईल. आध्यात्मिक जग व भौतिक जगात समन्वय साधला जाऊन निसर्गाचा उपयोग केला जाऊ शकतो. निसर्ग समजला जाऊ शकतो. निसर्गाप्रमाणे आचरण व्हायला लागते. स्थूल रूपाने स्वतःला समजावून घेतले की आपण कशामुळे हालचाल करतो आणि जो हालचाल करून घेत आहे त्याचे आभार मानले पाहिजे. मनाने, बुद्धीने त्याचे अस्तित्व मानायला पाहिजे. त्या चैतन्याला प्रणाम केला पाहिजे की तुझ्यामुळेच मी पाहू शकतो, तुझ्यामुळे मी ऐकू शकतो, तुझ्यामुळे मी चालू शकतो, तुझ्यामुळे मी विचार करू शकतो, तुझ्यामुळे मी बुद्धी चालवू शकतो, तुझ्यामुळे मी कार्य करू शकतो. नाहीतर हा देह मातीचा गोळा आहे. या मातीच्या गोळ्याला जे तेज प्राप्त झाले, जे चैतन्य प्राप्त झाले ते तुझ्यामुळे. चैतन्याला देखील आधार घ्यावा लागतो शरीराचा, कारण त्याच्याद्वारे त्याला बिंदूत जायची संधी असते. चैतन्याचा आधार आध्यात्मिक असल्यामुळे, आत्मिक असल्यामुळे, श्रींचा असल्यामुळे त्याने कोठे प्रवेश करावायचा, त्याला कोणते स्वरूप द्यावायचे हे सर्व हक्क श्रीकडे आहेत. ते त्या आत्म्याचे कार्य, आत्म्याचे तेज, आत्म्याची शक्ती पाहूनच देह देतात आणि भिन्नत्व तयार करतात. निसर्गाची जाण सतत त्यांच्यात असते. निसर्गाचे छोटे रूप म्हणजे रुद्राक्ष होय. एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, चार मुखी, पाच मुखी, भिन्नमुखी असून त्यावर एकच आवरण असते. भिन्न भिन्न बिंदू असतात जे शरीरावर धारण केले तरी रुतत नाही, पण भिन्न बिंदूचे तेज मिळत असते. आणि म्हणून श्रींनी मला रुद्राक्षाची माळ दिली. बोला श्री गजानन महाराज की जय.